नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी असणार आहे. पुढील 72 तासात महाराष्ट्राचे महत्त्वाचे 7 जिल्ह्यांमध्ये व 7 जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रात तुफान वादळी पाऊस सुरू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी सुरू केली असेल किंवा पीक काढणी आली असेल त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा, पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील वातावरणात खूप मोठा बदल घडताना बघायला मिळत आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यात उष्णतेची लाट आहे, तर काही जिल्ह्यात अधूनमधून वादळी पावसाचा पाहायला मिळत आहे. अशातच प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी दिलेल्या अंदाजानुसार 6 ते 8 एप्रिल दरम्यान राज्यात उष्णतेच्या लाटेसह वादळी पावसाचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण असणार आहे ती पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात उष्णतेचा लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर दिनांक 6 एप्रिल रोजी अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात उष्णतेची लाट राहू शकते. सोबतच लातूर, धाराशिव, सोलापूर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, वाशिम, परभणी, हिंगोली, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या बहुतांश जिल्ह्यात विजांच्या कडकडासह वादळी पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक चिंतेची बाब आहे की पुढील काही दिवसातच राज्यात पुन्हा एकदा वादळी पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहिती आहे की मार्च महिन्याचा शेवट हा सुद्धा वादळी पावसाने झालेला आहे आणि आता एप्रिल महिन्यातसुद्धा सुरुवात होत आहे आणि राज्यात पुन्हा एकदा वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर हा हवामान विभागाने दिलेला अंदाज खरा ठरला तर शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात 5 एप्रिलपासून सुरुवात पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह वादळ सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दरम्यान 30 ते 40 कमी प्रतिसाद वेगाने वारे वाहण्यास शक्यता आहे. 7 एप्रिल रोजी यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, बीड, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, पुणे, सातारा, सांगली व या जिल्ह्यात सुद्धा वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.